मुंबई तो एन्काउंटर हा खोटा होता तो पोरगाही सांगू शकत होता तेव्हाच तत्कालीन सरकारला अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज ही इम महाराष्ट्रामध्ये रॉबिनहूड इमेज करायची होती त्यांचा आदर्श कोणी मला माहित नाही पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा इन नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये <गस्टाडियर> डेथ हे सगळं बरोबर नाही हे कायद्याच राज्य आहे माझ मला मी आभार मानतो न्यायालयाचे किंवा तिथन तरी आता न्याय मिळेल कारण का मी सात आठ वर्षामध्ये बघतोय ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात आणि खास करून ठाणे पोलीस माझा हे मार्क करा खास करून ठाणे पोलीस म्हणजे अगदी मर्डरचा आरोपी सुद्धा सोडवण्यापर्यंत मजलगिरी ठाण्या पोलिसांची मर्डरचा कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कोणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत जेणे मेन हे बलात्कार केले त्यांना लपवायचं यापूर्वीच हायकोर्टाने सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार आहे या तुम्ही कशाला करता येत यापूर्वी देखील हायकोर्टाने सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार नाही ही एन्काउंटरची व्याख्या नाही हा खूनच आहे हा मर्डर आहे हा मर्डर आणि तो पण म्हणतात ना ठरवून केला पोलिसांनी आदेश काम केलं पोलिसांना सांगितलं ठोका त्याला आम्ही बघू कायदा आमच्या हातात आहे असं जेव्हा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना वाटायला लागले तेव्हा पण नाही सगळं सुरू झालं आणि माहीत उदाहरण देतो ना मी आता तो मी सांग ते सांगतोय की मर्डरच्या आरोपीला अटक केले करायला गेलेल्या पोलिसांना फोन करून शिव्या घालून मागे बोलवलेलं ठाणे पोलिसांनी वेळ आले तर त्या अधिकाऱ्याचं नावही सांगेन फोन कोणी केला तेही सांगेन मर्डर कोणाचा झाला तेही सांगेन पण ही, ही वेळ आलीये नाही तर हे असंच खाली गडगडत जाईल पोलीस डिपार्टमेंट आणि मी हजार वेळ सांगतो पोलिसांनी की राजकीय हस्तक होऊ नका राजकीय हस्तकाचे गेले पाच त्यांचे घरचे काय करतील त्या पोलिसांची पण मला चिंता नाही भोग केलाय ना भोगा आता मुलं बाळ आई पत्नी काय करायचं आता कोर्टाच्या फेऱ्या मारायचा आई एक तरी तो सत्तेत बसला जाणार आहे त्यांच्या घरी की नाही नाही माझा मुलगा देतो तो कोर्टाचं सगळं बघेल त्यामध्ये बंदुकीवर अक्षय शिंदे ते अरे सगळंच खोटं रचलं होत खोट करत कुठे ना कुठे एवढं राहतच ना पाठी हे फायरिंग कुठे झालं ही गाडी कुठे थांबली सगळं खोट माझ्याकडे साक्षीदार आहेत तिथे यांनी सगळं बघितलं ते माझ्या संघात आहे पण सध्या बोलायचं नाही ना बोललं की बालिश आहे आहे तसा आहे अशी हेटाळणी करून टोलून टाकायचं पण आमचा एकही आरोप खोटा ठरणार नाही गॅरंटी आहे आमच्याकडनं कसला जातीवाद करता त्याच्या कोणतो सैफ अली खानकडनं पकडून देणारा हा माझा कार्यकर्ताय सैफ अली खानच्या मी म्हणत नाही तो आरोपी आहे काय ते पोलीस बघते त्याला पकडून दिला तो कुठे आहे हे सांगणारा हा माझा कार्य कार्यकर्ता हा आगरी समाजाचा हिंदू आहे त्याच काहीतरी जातीय रंग घेऊन क्रेडिट खायला जाऊ नका बांगलादेशचा आरोपी महाराष्ट्रात राहतो कसं काय बांगलादेशच्या आरोपींना तुम्ही कसं काय इथे ठेवलंय सगळीकडे जात धर्म जात धर्म बंद करा वगैरे हाच होता पकडायला काल तिथे किरीट सोमया देखील आले होते त्यानंतर त्यांनी तिकडचे जे लेबर होत कॅम्प आणि त्या ठिकाणी आमचं म्हणणं काढा ना त्यांना ठेवता कशाला फक्त राजकारण कशाला करत ठोस कारवाई करा ना आणि पकडायला कोणी दुसरा नव्हता गेला हात होता तिथे आणि हा नाही याचा बाप माझा कार्य होता यांचा नाम या कार्य त्याच्या घराचं राष्ट्रवादी काँग्रेसशी गेले तीस वर्ष संबंध आहे स्थापन झाल्यापासून हे पकडून दिले सगळे राष्ट्रवादीच्या पुढे शरद पवारांच्या विचारांच्या हत्या, हत्या, हत्या। जबाबदार पोलीस नाही या पोलिसांच्या डोक्यात भडवणारे कोण हे शोधून काढा त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून काढा कोण आहे संजय शिंदे संजय शिंदेचा रेकॉर्ड काय इन्स्पेक्टरचा पत्रकार कधी खोलात जात नाही शोधा संजय शिंदेच काय कारण आहे मग तुम्हाला कळेल शोधा जरा लोकांचे डोळे उघडतील मोरके पकडलेच नाहीत मोरके जेव्हा ताब्यात आले हजर झाले हे झालं ते झालं त्याच्यानंतर झालं ना अक्षयचं झाल्यानंतर एक वेगळा प्रश्न होता भाजप सोबत गेलं पाहिजे असं आमच्या पक्षात ठरलं होतं जितेंद्र आवड ठेल यासाठी तयार होते मात्र अजित पवारांना आधी जाऊ द्यायचं आणि मग त्यांना त्यांच्या बदनामीला सुरुवात करायची असा एका टोळीचं ठरलं होतं या टोळीचा जितेंद्र आवड होता असं अमोल पटकरी म्हणाले अमोल पटकरींच्या कुठल्याही प्रश्नाला नाही उत्तर द्यायला ते मी तेवढा मोठा नाही ते खूप मोठे धनंजय धनंजय मुंडे काम ठरलं होतं की पाटील शपथविधी ठरला होता मलो मलो दादा मला वाटत धनंजय मुंडे जास्त माहिती एकनाथ शिंदे गावी जाऊन बसलेले आहेत नाराज कार्यकर्ते रस्त्यांवरती दुकानच हित सगळ्या पांड्यांमध्ये आम्हाला कशाला दिसतात नाराज आहेत बिचारे जाऊन आराम करतात गावाला त्यांना गावाची भावा पण आवडते तशी त्यांचं गावात प्रेमपणा चांगलं तुम्ही कशाला काय करता नाशिक थांबलंय का रायगड थांबलंय का फक्त मला एवढं दुःख आहे की ह्याच अजितदादांनी माझं पालकमंत्रीपद ज्येष्ठ असून सुद्धा कापून कोणाला तरी दिलं असे प्रश्न आम्ही टाकले की अजितदादांना माईट वाटत माझं पालकमंत्रीपद कापलं कधीतरी सांगाव ना तेव्हा मला एकनाथ शिंदेने सांगितलेलं की मी द्यायला तयार आहे बसले आज मी जाहीर करतो एकनाथ शिंदे सांगितलेलं की तुम्ही रायगड सोडा आम्ही तुम्हाला हे देतो पालघर देतो रायगड त्यांना सुटणार कसं मध्ये सगळ्यांचा सारे जीव अडकलेला होता मी काय कमी होतो एक्सपिरियन्स मी काय एक पहिल्या टर्मचा आमदार होतो मी पहिल्या टर्मचा मंत्री होतो नव्हतो मला नाही दिला पालकमंत्रीपद मला कोरोना झाला आणि मला कोरोना झाला होऊन डिक्लेअर झाला आणि तीन तासात माझं पालकमंत्रीपद काढलं अजितदादा त्यांच्यानंतर त्यांना पालक कोरोना झाला राजीनामा दिला का पालकमंत्री पदाचा सगळ्या राष्ट्रवादीला झाला घेतला का त्यांनी राजीनामा पण माझा म्हणतात मी बेडवर असताना म्हणजे मृत्यूशी लढाई चालू असताना अजित अजितदादानी माझं पालकमंत्रीपद काढलं इथे खूप साचून ठेवलंय त्या सया कशा मागितल्या गेल्या त्या सह्यासाठी कोण बसलं होतं काय तिथे शिजत होत सगळं मला माहिती आहे आणि ते लेटर कुठे ना ते आता दाखवायची वेळ आली आहे पुढच्या अठध्या दिवसामध्ये ते लेटर दाखवीन मी की ते लेटर शरद पवारांना दिलंच नाही ते दिलंच नाही तुम्ही ज्या माणसाच्या हातात दिलं तो माणूस तुमच्यावर आलाच नाही हे बदनाम बिदनाम करण्याचे ठाव होते हे जे सत्य ते आजितदाच्या तोंडावर नाही म्हणू शकते का